नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानात आपल्याला पलताना दिसेल हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, काल झालेल्या वडगाव हवेली मैदानामध्ये आपल्याला सर्जा पलताना दिसला होता. तिथे पैरा होता शिरसवडीची रायफल. शिरसवडीची रायफल आणि सर्जा यांची सेमीला हार झाली होती. त्यानंतर आपल्याला आता सर्जा मित्रांनो कोणत्या मैदानात दिसेल तर हेच आपण डायरेक्ट जाणून घेऊया. वार गुरुवार दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आयोजित केलेले आहे. माननीय गंगाराम दादा जगदाले यांच्या वाढदिवसानिमित्त कर्राभाई केसरी 2025 पर्व दुसरे या मैदानात आपल्याला पंचम हिंद केसरी सर्जा 9 तारखेला वार गुरुवार या दिवशी 100% पलताना दिसणार आहे. आणि या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 75, तृतीय क्रमांक 61, चतुर्थ क्रमांक 51 अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. तर मित्रांनो, या मैदानामध्ये पुरंदर पुणे येथे 9 तारखेला आपला सर्जा 100% पलताना दिसेल. धन्यवाद मित्रांनो.